सेलू तालुक्यातील वालूर येथील धनगर गल्लीमधील मारुती मंदिर परिसरात भजन चालू असताना अचानक सहा सात तरुणांनी घटनास्थळी फटाके, सद्दाम बॉम्ब व अन्य साहित्यातून आवाज करत लोकसभा निवडणूक निकालानंतर गोंधळ घातला. ही घटना मंगळवार चार जून रोजी रात्री साडेआठच्या सुमारास घडली. भजन करणारे अचानक उद्भवलेल्या या प्रकारामुळे आणि फटाक्याचा आवाज ऐकून जमलेला जमावसोबत वाद घालणाऱ्या या तरुणात भांडणे होऊन यामध्ये जखमी झालेल्या दोन तरुणांना उपचारार्थ परभणी येथे रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालूर येथील धनगर गल्लीमध्ये भजन सुरू असलेल्या मारुती मंदिरासमोर गल्लीबाहेरील काही तरुण दुचाकीवरून येथे आले. धनगर गल्लीतील भाविक भजनात मग्न असताना लोकसभा निवडणूक निकालानंतर विजय उत्सव साजरा करणाऱ्या या तरुणांनी सोबत आणलेले दोन पेट्रोलच्या बॉटल, फटाके आणि दोन सद्दाम बॉम्ब घटनास्थळी फोडली. या अचानक झालेल्या आवाजामुळे मंदिर मंदिरात भजन करणारे भाविक आणि गल्लीत जमाव जमला. उभयतात वाद झाला. त्याचे पर्यवसान भांडणात होऊन गोंधळ घालत फटाके फोडणाऱ्या तरुणापैकी काहींना जमावाने बदडले. घटनेची माहिती कळताच पोलीसही घटनास्थळी दाखल झाले असून पोलिसांनी सद्दाम बॉम्बचे दोन पाकिटे, दोन पेट्रोलच्या भरलेल्या बॉटल आणि एक दुचाकी ताब्यात घेतल्याची माहिती जमावातील लोकांनी दिली. या घटनेत जखमी दोन तरुणांना परभणी येथील उपचार रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी अद्यापही सेलू पोलिसात तक्रार दाखल केली नसल्याचे कळते. तर जमाव प्रथम वालूर येथील पोलीस चौकीत रात्री दहा वाजेपर्यंत तर रात्री तीन वाजेपर्यंत सेलू पोलीस ठाण्यात घटनेची तक्रार देण्यासाठी थांबला होता. या घटनेत नेमके काय झाले हे गुन्हा दाखल झाल्यानंतरच कळेल.